नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे, स्वप्नामध्ये तुम्ही एखादी गाडी चालवताय, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर किंवा कोणतीही गाडी तुम्ही चालवताय आणि ती गाडी बंद पडली तर त्याचे काय संकेत मिळतात किंवा काय त्याचा अर्थ होतो, असा अनेकांनी मला प्रश्न विचारला की स्वप्नामध्ये अशी गाडी कुठली चालवताना बंद पडली तर कोणते संकेत मिळतात. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलेलं की स्वप्न हे माणसाला पडत असतात, सर्वांना पडतात, काही आठवतात स्वप्न तर काही आठवत पण नाही, लक्षात घ्या. आणि मग सगळ्या स्वप्नांना जरी अर्थ नसला तर काही स्वप्नांना अर्थ असतो, काही गूढ स्वप्न असतात, काही दृष्टांतरूपी स्वप्न असतात. आणि स्वप्न ही मानवाला लाभलेली एक देणगी आहे. स्वप्नामुळे मग बरं, स्वप्न नुसते पडत नसतात, स्वप्न पाडतासुद्धा येतात आणि स्वप्नामुळे आपला स्वभाव आणि आपलं स्टेटस कळत असतं, लक्षात घ्या. आणि जर तुमच्या स्वप्नामध्ये, लक्षात घ्या, जर असं तुम्ही अशी काही गाडी चालवता, मित्रांनो स्वप्नामध्ये गाडी चालवणं हे अतिशय चांगलं स्वप्न आहे. म्हणजे तुम्ही सक्षम आहात, तुम्ही तुमची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, तुमची मानसिक परिस्थिती चांगली आहे, तुमच्याकडे जे प्रॉपर्टी, पैसा पाणी व्यवस्थित आहे, म्हणजे तुमचं रुटीन अतिशय व्यवस्थित चालू आहे असा त्याचा अर्थ होतो. जर तुम्ही स्वप्नामध्ये गाडी चालवत असाल, मग टू व्हीलर चालवत असाल किंवा फोर व्हीलर चालवत असाल. परंतु मित्रांनो, स्वप्नामध्ये तुम्ही गाडी चालवत आहात आणि ती गाडी बंद पडली, याचा अर्थ असतो मित्रांनो, हे संकेत आहे तुम्हाला की थोडंसं कुठं तुम्हाला आर्थिक फटका बसू शकतो किंवा उद्योग व्यवसायात तुमचं नुकसान होऊ शकतो किंवा कुठला एखादा येणं असेल ते येणार नाही तुम्हाला, किंवा एखादा माणूस तुमचे पैसे बुडवू शकतो असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे हे जर गाडी बंद पडण्याचं जे स्वप्न आहे मित्रांनो, तुम्हाला जर पडलं तर ह्या धोका तुमच्या लक्षात आला पाहिजे. मी तुम्हाला सांगितलेलं की मित्रांनो, स्वप्न हे मानसिकतेशी, आपण काय विचार करतो याच्याशी संबंधित असतात. आजूबाजूला आपल्याला ज्या घटना घडतात त्याच्याशी, त्याच्यामुळं आपली जी परिस्थिती काय, मानसिक परिस्थिती, ते आपल्याला कळत असते, लक्षात घ्या. आणि मग जर समजा जेव्हा स्वतःची गाडी चालवतो त्यावेळेस जसं तुम्हाला मी सांगितलं की आपली परिस्थिती सक्षम आहे, परंतु एखादा माणूस गाडी चालवतो आणि त्याच्या गाडीबरोबर आपण बसलेलो आहे, म्हणजे मोटरसायकलच्या मागं बसलेलो आहोत किंवा फोर व्हीलर गाडी चालवतो जर आपण त्याच्या शेजारी बसलेलो आहे किंवा STमध्ये आपण प्रवास करतोय, तर मित्रांनो याच्यामुळे प्रवास योग वगैरे ह्या जरी गोष्टी आपल्याला स्वप्नशास्त्रामुळे त्या निमित्ताने सांगत असतील त्याचा अर्थ, तरी पण मित्रांनो असा गोष्ट आहे का तुमचा कंट्रोल दुसऱ्याकडे आहे, कारण गाडी दुसरा चालवतोय, तुम्ही त्याचा शेजारी बसलेले, तुम्ही स्वप्नांचे अर्थ आपल्याला लावू शकतात मित्रांनो. हे फक्त आपण थोडासा विचार केला पाहिजे, लक्षात घ्या. आणि मग मित्रांनो तुम्हाला बरोबर कोणत्याही गोष्टीचा सहज आपल्याला अर्थ लावता येईल. म्हणून तुम्हाला जर स्वप्न मध्ये सायकल चालवत असेल, गाडी चालवत असेल, टू व्हीलर, फोर व्हीलर जे काही चालवत असाल आणि ती जर तुमची बंद पडली तर तुमचं अर्थकारण किंवा तुम्हाला काही अडथळे येऊ शकतात, तुम्हाला कोणी धोका देऊ शकतं, तुम्हाला काही अडचणीमध्ये प्रचंड वाढ होऊ शकते, असा त्याचा अर्थ होतो मित्रांनो. तुम्हाला अशा प्रकारचे काही स्वप्न पडली असतील मित्रांनो तर आम्हाला नक्की कळवा. आणि हे व्हिडिओ सगळे मनोरंजनाच्या आणि ज्ञान माहिती हसत खेळत तुम्हाला मिळावं ह्या उद्देशाने बनवलेला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.